सस्नेह निमंत्रण. चिरंजीव महेश, कैलासवासी धोंडू त्रिंबक बिन्नर यांचे नातू, श्री गोविंद धोंडू बिन्नर यांचे पुतणे, सौ संगीता व श्री लहानू धोंडू बिन्नर, राहणार नाशिक यांचे चिरंजीव आणि चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी सविता, श्री तुकाराम भाऊराव कोकाटे यांची नात व श्री ज्ञानेश्वर तुकाराम कोकाटे यांची पुतणी सौ ताईबाई व श्री लखू तुकाराम कोकाटे यांची ज्येष्ठ कन्या, राहणार शेनवड बुद्रुक, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांचा शुभविवाह शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटे या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. विवाहस्थळ इंद्रप्रस्थ लॉन्स, घोटी टोलनाक्याजवळ, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आशीर्वाद कैलासवासी धोंडू त्रिंबक बिन्नर आणि कैलासवासी मुक्ताबाई धोंडू बिन्नर. हळदी समारंभ शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता विवाहस्थळी. निमंत्रक श्री गोविंद धोंडू बिन्नर, श्री आनंदा धोंडू बिन्नर, श्री संपत गोविंद बिन्नर, श्री लहानू धोंडू बिन्नर, श्री योगेश गोविंद बिन्नर, श्री परशुराम आनंदा बिन्नर आणि चिरंजीव जितेंद्र आनंदा बिन्नर. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस बहात्तर बासष्ट शून्य तीन आणि ब्याण्णव सव्वीस शेहेचाळीस बावन्न अडोतीस.